नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या युट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खास सर्व शेतकरी वर्गांसाठी राहणार आहे, कारण जे पण शेतकरी आपण पीएम किसान योजनेचा जो 20वा हप्ता येणार आहे त्याविषयी आपण पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा जो 20वा जो हप्ता आहे तो केव्हा येणार, किती तारखेला येणार, या व्हिडिओ मार्फत आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्व शेतकरी वर्गांना एक विनंती आहे, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाव आहे मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये काळ्या अक्षरात, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. सर्व शेतकरी वर्गांना एक विनंती आहे की हा व्हिडिओ मध्येच कट न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण तुम्हाला पूर्ण माहिती पीएम किसान योजनेबद्दल भेटून जाईल. कारण पीएम किसान योजनेमध्ये आता बऱ्याच अडचणी निर्माण होणार आहेत, कारण बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेला नाही, त्यांना पण अडचण येणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, आपण ह्यामध्ये पूर्ण आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, 24 फेब्रुवारी 2025 रोजी 19वा हप्ता पीएम किसान योजनेचा सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावर जमा करण्यात आला होता. त्याच वेळेस गव्हर्नमेंटने काही GR काढला होता की ज्या पण शेतकऱ्यांनी फार्मर ID हा अनिवार्य केला होता, त्यासाठी त्याची तारीख डेडलाईन पण दिलेल्या होत्या. त्यानुसार बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी फार्मर ID काढून घेतली. आता काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडला आहे की जो येणारा जो हप्ता आहे 20वा, तो आम्हाला ज्यांनी काढलेला नाही त्यांना भेटणार आहे का नाही भेटणार आहे. तर मी सांगू इच्छितो मित्रांनो, जर तुम्ही फार्मर ID काढला असेल तर तुम्हाला हा निश्चित हा 20वा हप्ता जो पीएम किसान योजनेचा तो भेटणार आहे. पण ज्यांनी पण अजूनही पण काढलेला नाही त्यांना हा 20वा हप्ता भेटणार नाहीये. त्यासाठी तुम्हाला फार्मर ID काढणं अनिवार्य आहे. त्यासाठी आपल्याकडे अजूनही पण 3 दिवस आहेत. त्यासाठी 3 दिवसामध्ये आपण फार्मर ID काढून घ्या मित्रांनो, तरच तुम्हाला हा 20वा जो हप्ता येणार आहे तो भेटणार आहे. मित्रांनो, याची तारीख भारत सरकारने डिक्लेअर केलं आहे ती तारीख 20 जून 2025 रोजी सर्व शेतकरी वर्गांच्या खात्यावर हा जो येणारा 20वा जो हप्ता आहे पीएम किसान योजनेचा तो सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. त्या अगोदर तुम्ही तुमचे बँक, आधार कार्ड तुमचं संलग्न करून घ्या, तुमचा आधार कार्ड, मोबाईल नंबर संलग्न करून घ्या आपल्या बँकेशी. कारण अशा बऱ्याच काही शेतकऱ्यांनी ज्या आधार कार्डला आपला बँक किंवा मोबाईल लिंक केलेला नाही त्यांना अडचणी निर्माण झालेल्या आहेत. त्या निर्माण अडचणी होऊ नयेत त्यासाठी आपण आपला आधार कार्ड, बँक या सर्व गोष्टी जिथल्या त्यानुसारच आपला जो लँड सीडिंग आहे ती पण करून घ्या. कारण ह्या गोष्टी तुम्ही जर केल्या तर तुम्हाला पीएम किसान योजनेचा असो किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पण हप्ता यात काही पण अडचण निर्माण होणार नाहीये. मित्रांनो, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील, त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्व हा व्हिडिओ सर्वप्रथम आपल्या शेतकऱ्यापर्यंत नक्की पोहोचा जो पीएम किसान योजनेची 20व्या हप्त्याची वाट पाहत आहे. नमस्कार, धन्यवाद.